शिवकथेत सांगितले आहेत की पितृपक्षामध्ये जेवढेही दिवस बाकी असेल तर हा उपाय करा. पितृपक्षामध्ये घरात जर गंगाजल असेल, पितृपक्षामध्ये तुळशीच्या कुंडीपाशी एक छोटीशी वाटी ठेवून घरातील कोणताही व्यक्ती, महिला, पुरुष, मुले, मुली, घरातील कोणत्याही व्यक्तीने हातामध्ये गंगाजल घेऊन आपल्या पूर्वजांचे स्मरण करून आणि ते गंगाजल काशी विश्वनाथांच्या नावाने, आपल्या पूर्वजांच्या नावाने त्या तुळशी कुंडीमध्ये जी वाटी ठेवली आहे त्यामध्ये 5 वेळेस किंवा 7 वेळेस त्या वाटीत गंगाजल जो व्यक्ती सोडतो त्याच्या पूर्वजांना पिंडदान आणि तर्पणाची जरूरत पडत नाही, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. नंबर 2, पितृपक्ष चालू आहेत, आपले काम अडकलेले असेल आणि ते काम होतच नसेल, खूप दिवसापासून आपण प्रयत्न करत असेल, प्रयत्न करावे की एका जलपात्रामध्ये थोडेसे मध, गंगाजल व त्या जलपात्रामध्ये टाकून हे श्राद्ध पक्ष चालू आहेत तर भगवान शंकराला कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने ते जल समर्पित करावे. पितृपक्षामध्ये कोणत्याही दिवशी ते जल भगवान शंकराला समर्पित करावे आणि सोबत एक लोटा जल वेगळे घेऊन जावे. पहिले मध मिसळलेले जल भगवान शंकराला समर्पित करावे आणि त्यानंतर साधे जल भगवान शंकराला अवश्य समर्पित करावे. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा विकास होत नाही आहे, आपण उन्नतीच्या दिशेने जात नाही आहेत, तर पितृपक्ष चालू आहेत, जेवढे दिवस पितृपक्षामधले राहिले आहेत तर एका छोट्याशा वाटीमध्ये गंगाजल, थोडेसे साधे जल घेऊन बेलपत्राच्या वृक्षाखाली ते जल समर्पित करावे आणि त्यातील थोडेसे जल ठेवून ते जल भगवान शंकराला समर्पित करायला प्रारंभ करावे. पितृपक्षातील हे 16 दिवस गेल्यानंतर नवरात्रीमध्ये तुम्हाला स्वतःला माहीत पडेल की आपली उन्नती सुरू झाली की नाही ते. आणि भगवान भोले बाबाला विनंती करावी की माझी उन्नती होत नाही आहेत, खूप दुःखी आहेत, खूप कष्टामध्ये आहेत. आता पितृपक्षामध्ये जेवढे दिवस राहिले आहेत तेवढे दिवस का होईना समर्पित करावे. पितृपक्षामध्ये आपण जर भगवान शंकराला एक लोटा जल समर्पित करत असाल, ते जल हळूहळू 27 वेळेस भगवान शंकराला समर्पित करावे किंवा मग 27 मण्यांच्या माळीने जप करावे. त्याचे फळ काय असेल तर भगवान शिव आपले रूप ठेवून पितरांना ते भाग देण्यासाठी चालू करतात. चुकूनही पितृपक्षामध्ये ह्या 16 दिवसामध्ये एक दिवसही आपण एक लोटा जल तेच हळूहळू 27 वेळेस अर्पण केले तर शिवमहापुराण कथा सांगते की रोज आपण आपल्या पितरांसाठी तर तर्पण केले नसेल, पूजाही केली नसेल, 27 वेळेस जल अर्पण केल्याचे फळ आपल्या पूर्वजांपर्यंत एक वेळेस आपण असे जल समर्पित केले तर ते जल आपल्या पूर्वजांना प्राप्त होते. तुम्हाला वाटत असेल की माझे पित्र माझ्यावर क्रोध करत आहेत, तुम्हाला कधी कधी वाटत असेल माझ्यावर पितृदोष आहेत किंवा पितरांचा शाप लागलेला आहे, तर श्राद्ध पक्ष चालू आहेत, प्रयत्न करावे की एक वाटी घेऊन त्या वाटीत थोडेसे कच्चे तांदूळ घ्यावेत, त्या तांदूळावर एक बेलपत्र, थोडीशी दुर्वा, ती दुर्वा बांधून घ्यावी. आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे पाण्याचे स्थान आहेत, माठ आहेत, जिथे आपण जल ठेवतो, ती वाटी 2-3 दिवस ती वाटी तिथे ठेवावी आणि एक तुपाचा दिवा लावावा. 3 दिवसानंतर ती दुर्वा आणि बेलपत्र भगवान शिवाला नेऊन समर्पित करावे. ते तांदूळ आपल्या पूर्ण घरात फिरवून नंतर चिमण्यांसाठी किंवा एखाद्या प्राण्याला किंवा नदीमध्ये टाकून द्यावेत. पितृदोषासाठी उत्तम उपाय आहेत. नंबर 6, जर आपण ब्राह्मणाला भोजन करू शकत नसेल, गाईला भोजन देऊ शकत नसेल, कुत्र्याला भोजन देऊ शकत नसेल, कावळ्याला भोजन देऊ शकत नसेल, तर कोणत्याही कारणामुळे तुम्ही श्राद्ध करू शकत नसेल, कोणत्याही कारणामुळे तुम्ही पूर्वजांना म्हणू शकत नसेल, असे कोणतेही घर नसेल त्यांच्या घरातील पित्र श्राद्ध पक्षामध्ये पृथ्वीवर नाही येत. तुम्ही पितरांना विचारा किंवा नका विचारू, पण आपल्या घराचे पूर्वज आपल्या येथे जरूर येतात, तुमच्या दरवाजावर येऊन उभे राहतात. पितृपक्षामध्ये स्मरण करतात की आम्हाला येथून काही भाग प्राप्त होईल, काही मिळेल. ह्यामुळे श्राद्ध पक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा जरूर करावी. नंबर 7, पितृ उपाशी असेल आणि रात्री आपण जेवल्यानंतर 1-1.5 तासानंतर तुम्हाला जाग येत असेल आणि परत 1-1.5 तास झोपच येत नसेल किंवा रात्री झोपल्यानंतर 1-1.5 तासांनी भूक लागत असेल, तहान लागत असेल, घबराट होत असेल, पाणी प्यावे लागते, 1-1.5 तास झोपल्यानंतर अचानक जाग येत असेल आणि आपल्याला तहान लागत असेल, भूक लागत असेल, तर समजावे की आपले पित्र भुकेले आहेत. नंबर 8, कोणत्याही नदीमध्ये, सरोवरामध्ये, कुंडामध्ये आपण तीर्थाला जाऊन स्नान केल्यानंतर एक कामाचे नियम बनवावे की आपल्या हाताच्या अंजनीमध्ये जल घेऊन आपल्या पूर्वजांना द्यायचे आहेत. त्यांना तहान लागलेली असेल ते त्यांना प्राप्त होते.
नंबर 9, 3 वृक्ष पितृतुल्य आहेत. पहिले पिंपळाचे, दुसरे वडाचे, तिसरे बेलाचे वृक्ष पितृतुल्य आहेत. तर आपल्याला रात्री झोप येत नसेल, रात्री आपण झोपल्यानंतर 1-1.5 तासानंतर आपल्या मनामध्ये वाईट विचार येत असतील, झोप आपल्याला पहाटे 3-4 वाजेपर्यंत येत नसेल, 3-4 वाजेनंतर झोप येत असेल, एक प्रयत्न जरूर करून बघावेत की एक लोटा जल घेऊन त्यात थोडेसे कच्चे दूध टाकावेत. श्राद्ध पक्ष चालू आहेत, ह्या तिन्ही वृक्षापैकी कोणत्याही एका वृक्षाखाली त्या दुधाला दुपारी 10 ते 12च्या मध्ये त्या वृक्षाखाली अर्पण करून द्यावे. आपल्याला रात्री नाही तहान लागणार नाही, भूक लागणार नाही, झोप लागल्यानंतर सकाळी जाग येईल. नंबर 10, पितृपक्षामध्ये असे का म्हटले जाते की एका पुडीच्या वरती दुसरी पुडी किंवा एका चपातीवरती एक चपाती ठेवून मग ती गाईला कावळ्याला देऊन यायला का सांगितले जाते? त्याचे कारण काय आहेत? केवळ एक कारण आहेत की ज्या नारीने भोजन बनवले आहेत, ज्या घरातील सुनेने भोजन बनवले आहेत, घरातील मुलीने भोजन बनवले आहेत, घरातील मातेने भोजन बनवले आहेत, घरातील पुरुष पिता एका कुळाला तारतो तर मुलगी दोन कुळांना तारते. तर श्राद्ध पक्षामध्ये 2 भाग चपातीचे किंवा पुरीचे करून गाईला दिले जाते, तेव्हा एक भाग तिच्या सासरच्यांना मिळतो आणि एक भाग माहेरच्यांना मिळतो. श्राद्ध पक्षामध्ये जेव्हा गयाला श्राद्ध होते तर मुलीच्या माहेरील आजी आजोबांनाही विचारले जाते आणि सासरकडील आजी आजोबा ही विचारले जाते. तर लोकांना माहीत नाही आहेत की दोन पितरांना भोजन दाखवताना एकावर एक दोन पुरी किंवा चपाती का ठेवली जाते, ते दोन्हीकडचे स्मरण केले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट.